कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किल्ले रायगड अतिक्रमण मुक्त करण्याचे धोरण राबवण्यासाठी वन विभागाने धनगर कुटुंबियांना नोटिसा बजावल्या आहेत. काही दिवसातच हे अतिक्रमण हटवण्यात येणार आहे. मोलमजुरी करून छोटे धंदे करणारे, हातावरती कमवून खाणारे धनगर समाजाच्या पाठीशी उभं राहणार असल्याचं भरत गोगावले यांनी शब्द दिला आहे.
आमच्या धनगर समाज इथे ह्या गडाची राखण करतायत, बिचारे मोलमजुरी करतायत, ताक विकतायत, दूध विकतायत, सरबत विकतायत. त्या दिवशी काही मंडळींनी थोडे अकलेचे तारे तोडले आणि सांगितलं ह्यांना सगळ्यांना खाली घालवायचं. साहेब शब्द दिलाय मी आपल्या सरकारच्या वतीने की जोपर्यंत आम्ही आहोत, आमचं सरकार आहे, तोपर्यंत तुम्हाला इथनं हलवलं जाणार नाहीये. उलट तुम्हाला आपल्याला त्यांना चांगली घरं कशी बांधून देता येतील, कारण तुम्ही अनेक लोकांवरती उपकार केलेले आहेत, हे आम्ही सगळ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. आणि म्हणून या धनगर समाजाला इथं कायमच्या आपण व्यवस्थित वास्तू बांधून दिली तर शेवटपर्यंत त्यांच्या पिढ्यानपिढ्या आपल्याला विसरणार नाही आहे. काय करतायत? हातावर कमवत आहेत, पानावरती खातायत. काय त्रास करतायत ते आम्हाला, काय आम्हाला इथं तकलीफ देत आहेत? वर्षानुवर्ष त्यांच्या पिढ्या इथं आहेत. अरे ते आहेत म्हणून हा गड आहे. तुम्ही कधीतरी येणार पाहुण्यासारखे आणि इथं आम्हाला सांगणार ते चालणार नाही आहे.